ॲमेझॉनच्या वतीने एक नोटीस बजावण्यात आलेली आहे. काय ही नोटीस आहे आणि कुणी पाठवलेली आहे? त्या नोटिसीमध्ये काय म्हटलंय?
गेले महिनाभर ॲक्च्युली आम्ही ॲमेझॉनच्या ॲपवर मराठी का नाही असे प्रश्न आम्ही ॲमेझॉनला विचारले होते आणि मग नो मराठी नो ॲमेझॉन असे हॅशटॅग आम्ही चालू केले होते. अखिल चित्रे किंवा संदीप देशपांडे वगैरे असं सगळं पक्षाने ही सुरुवात केली होती की मराठी का नाही. मग इतर सगळ्या ॲपमध्ये आता हळूहळू फॉर एक्झाम्पल स्नॅपडीलमध्ये आम्ही ओपन केलं तर स्नॅपडीलवाल्यांनी ताबडतोब मराठी ॲप चालू केलेलं आहे. मग अशा अनेक गोष्टी अशा आहेत की या फॉरेनच्या जरी असले तरी मराठी ॲप वापरायला सुरुवात केली. ॲमेझॉनला वानवा काय, ॲमेझॉनचा प्रॉब्लेम काय हे आम्हाला कळेना. आम्ही पत्रव्यवहार केला, मॅनेजमेंटला भेट देखील झाली, शिष्टमंडळ अखिल चित्रे यांच्या नेतृत्वाखाली भेटलं देखील. पंधरा वीस दिवसामध्ये आम्ही निर्णय घेतो असं सांगितलं आणि अचानकपणे त्यांनी केसेस टाकायला सुरुवात केली. मग त्याच्यावर त्याच्यावर इंजंक्शन ऑर्डर आली, त्यांना त्यांना स्वतःवर आली. बरं, ह्या एक्सपर्टी ऑर्डर्स घेतात म्हणजे आम्ही कोणी तिथे हजर नाही कोर्टात आणि पुढच्या पुढे ह्या ऑर्डर क्रिमिनल केस टाकून या लोकांनी घे ॲमेझॉनच्या यांनी घे गेला. एवढा मुजोरपणा महाराष्ट्रामध्ये एवढा खपवून घेऊ घेऊ शकत नाही ना. आणि मराठीचं मी केवळ मागणी काय केली आहे तर तुमचं एका ह्याच्यामध्ये इतर लँग्वेज देखील आहे, त्या इतर लँग्वेजमध्ये मराठी देखील समाविष्ट करावी हे जर आम्ही सांगत असू तर एवढ्या पद्धतीचा जर यांनी प्रेस्टीज केला असेल तर मात्र आम्हाला आता हळूहळू ॲमेझॉनचे म्हणून मग त्यांच्या गोडाऊनवर आम्ही काही पहिले आम्ही अत्यंत सदनशील मार्गाने पहिले जातो. बॅनरबाजी केली की नो मराठी नो ॲमेझॉन अशा पद्धतीने, परंतु मनसेला मनसेच्या पद्धतीने काम करावं असं जर ते प्रवृत्त करत असतील तर कदाचित येणाऱ्या पुढच्या काळामध्ये केवळ मराठी या विषयावर जर मराठी इतकं जर ह्यांचं प्रेस्टीज लावलं असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पण हे जिव्हारी लागले की जेणेकरून काही हे करत नसताना अचानकपणे राज ठाकरे साहेबांवर त्यांनी नोटीस बजावली की पाच तारखेला, म्हणजे कालची तारीख होती आणि पाच तारखेला हजर राहावं की ते त्या नोटीसाचं उत्तर द्यावं अशा पद्धतीचं. तेवढंच नाही तर ॲमेझॉनला काही ठिकाणी आमच्या युनियन देखील आहे, मग त्या गोडाऊनमध्ये तिथे बॅनरबाजी झाल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेवर पण त्यांनी के एक नोटीस बदलून आम्हाला ते इंजंक्शन ऑर्डर आहे, म्हणजे साधारणतः दोनशे पाचशे मीटरच्या आवारामध्ये आम्ही फिरकायचंच नाही म्हणून. तर ह्या एक्सपार्टी ऑर्डर्स घेतलेल्या आहेत जेणेकरून आम्ही स्वतः हजरही नव्हतो. नोटीस आम्हाला अगदी इलेव्हन्थ आवरला बजावलेली आहे आणि एकंदरीत फॉरेनचं वातावरण ब ब बाहेरगावचं असल्याकारणामुळे पैशाचा जो मुजोरपणा दाखवत आहे तो नक्की येणाऱ्या काळामध्ये आम्ही तो उतरवू एवढं मात्र आम्हाला खात्री आहे.
राज ठाकरेंना जी नोटीस बजावली आहे ती त्या नोटीसीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि पाच तारखेला राज ठाकरे यांना सुद्धा कोर्टात हजर राहावे असे आदेश आहेत?
नाही, असं अजूनपर्यंत कोर्टाच्या ते हे नाही. आमचे ॲडव्होकेट शिंदे त्या याला काल काल त्यांनी प्रत्युत्तर केलं, कालची तारीख होती बावीस तारखेची, काल त्यांनी उत्तर दिलं आणि पाच तारीख ही तारीख दिली. पाच तारखेला काय निर्णय होतोय की हजर राहायचं की नाही राहायचं, मला वाटतं अशा पद्धतीचं ते ऑर्डर आहे. परंतु मनसे आंदोलनाला उतरले, मग मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे साहेब आहेत किंबहुना मग कामगार संघटना म्हणून कामगार संघटनेची युनियन आहे म्हणून त्या नोटिसा आम्हाला बजावण्यात आलेल्या आहे असं तर एकंदरीत प्रथमदर्शनी तरी वाटतंय असं.
इथून पुढे तुमचं आंदोलन कसं असणार आहे?
नाही, आता आंदोलन तर जवळजवळ चालू केलेलंच आहे. स सध्या सदनशील मार्गाने या करोना या काळामध्ये पेंडामिक कंडिशनमध्ये कुठेतरी वेगळ्या पद्धतीने हे आंदोलन जाऊ नये म्हणून जनतेला घेऊन, महाराष्ट्राच्या साडे अकरा कोटी जनतेला घेऊन की महाराष्ट्रात मराठी का नाही, आणि म्हणून आम्हीच नाही तर सगळ्या लोकांनी हा पहिला विषय त्यांनीच दिला जनतेकडनं आणि मग तो आम्ही उचललेला आहे. तर हा जनतेचं आंदोलन होईल आणि निश्चितपणे इथून पुढे आंदोलन वेगळ्या पद्धतीने, मनसे स्टाईलने आणि तीव्रता त्याची अधिक जाणवेल. हे कदाचित एकंदरीत ॲमेझॉनच्या वागण्यावरनं आम्हाला ते करावं लागतं असं वाटतं.
चालेल.